पवनी शहरात विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक गणपती असून या ठिकाणी आणखी दोन मानाचे गणपती विराजित झाले आहे. पंचमुखी गणेश, रांझीचा गणपती आणि धरणीधर गणेश असे तीन मानाचे गणपती या ठिकाणी असून या मूर्त्यांना जुना इतिहास आहे. पूर्वीच्या काळात पवनी शहरात यायला नदी मात्र हा एकच मार्ग असल्याने पवन राजाने नदी काठावर असलेल्या बांबूच्या रांजीखाली 5 फूट उंच गणेशाची मूर्ती स्थापित केली. कालांतराने नदीकाठावर रांजी मोठ्या प्रमाणात तयार झाल्याने नागरिकांनी या गणपतीकडे पाठ फिरवली होती. गावातीलच काही तरुणांनी काही वर्षाआधी येथील स्वच्छता करून परत गणपतीची पूजा अर्चना सुरू केली. या गणपतीची विशेषता म्हणजे वैनगंगा नदीला पूर आला की गणपतीच्या पायाला पाणी लागल्यावर पूर आपोआप ओसरत असल्याचे भाविक सांगतात. तर नवसाला पावणारा गणपती अशी देखील या गणपतीची ओळख आहे.
भावना अशी आहे की हा गणपती नवसाला पावतो आणि याला जर आपण चांगल्या मनाने जर कोणती पण इच्छा मागितली, ते पूर्ण होते. आणखी इच्छा पर्यावरण अगोदरचे लोक पूर्वीपासून चालू आलेल्या काळापासून या गणपतीला मान्यता आहे आणि इथं जे पण इच्छा मागतात ते पूर्ण होते.
हे रांझीचं गणपती आहे. इथं ह्या मंदिराला 351 वर्ष झालेले आहेत. इथं खूप सारे रांझे होत्या. इथं कोणी यायला तयार नव्हते. आम्ही वार्डातली मुलांनी सगळं इथलं साफसफाई करून सिनरी इथलं शोभा वाढवली, बगीचा तयार केलं. आणि इथं एक एवढी खास गोष्ट आहे का नदीला पूर आल्यावर गणेशजीच्या पायाला पुराचं पाणी लागल्यावर ते आपोआप कमी होतात.